हाय सगळ्यांना, तर मी आज तुम्हाला सोयाबीनची रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवते. त्यासाठी मी ही गरम पाणी करून घेतले आणि एक वाटी एक वाटी सोयाबीन घेतले. आता ह्याच्यामध्ये भिजायला घालते. एक पाच मिनिट ना ह्याला भिजवून घ्यायचं पाण्यामध्ये. ह्याला व्यवस्थित मिक्स करून पाच मिनिटमध्ये व्यवस्थित भिजून जाते. त्यासाठी आपण साहित्य काय काय लागते बघूया. त्यासाठी मी ह्याच्यामध्ये ना गरम मसाला, हल्दी पावडर, लाल तिखट आणि जिऱ्याची पावडर घेतल्या आणि हे आहे खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतल्या. ही एक कांदा घेतला, ही कढीपत्ता आणि ही टमाटरची पेस्ट बनवून घेतली. तर मी आता हे सोयाबीन पाण्यातनं काढून घेतले. तर ह्याच्यामध्ये जे पाणी आहे ना ते असं दाबून काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी आता ह्याचं पाणी ना ह्याच्या ह्याच्यामध्ये आहे ते सगळं काढून घेते. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता त्याच्यामध्ये हे सोयाबीन ना घालून घेते आणि ह्याला व्यवस्थित गोल्डन होत तर फ्राय करून घेते. सोयाबीन तर प्रत्येकाच्या घरात असते, पण जेव्हा आपल्या जेव्हा आपल्या भाजी बनवायला काहीच नसेल तेव्हा सोयाबीनच्या अशा अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी बनवून बघा, खूप छान लागते खायला. व्यवस्थित आता ह्याला फ्राय करून आता काढून घेते. आता ह्याच्यामध्ये जिरं टाकून घेते. जिरं झालं, आता ह्याच्यामध्ये कांदा घालून घेते. व्यवस्थित फ्राय करायचा. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेते. आता ह्याच्यामध्ये ही खोबरं ते आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते घालून घेते. आता ह्याच्यामध्ये हे सगळे मसाला घालून घेऊया. आता ह्याच्यात हे टमाटरची पेस्ट बनवून घेतली होती ती घालून घेते. व्यवस्थित आता मसाले परतून घ्यायचे. थोडंसं पाणी घालते ह्याच्यात, म्हणजे मसाले खाली लागत नाही. बघू शकता आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटले. असेच मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आणि आता ह्याच्यामध्ये ना गरम पाणी घालून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये सोयाबीन घालते. व्यवस्थित मिक्स करून गरम पाणी घालायचं ह्याच्यात. नमक टाकायचं विसरली होती, नमक ह्याच्यात एक चमच टाकून घेते. तर ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेते. हे ह्याच्यामध्ये ना एक चम्मच ना पोहेवाला चम्मच आहे ना त्यानं दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकून घेते.
तर फारसा वेळ नाही लागत ह्याला, दोन ते तीन मिनिट बारीक गॅसवर ना ह्याला शिजवून घ्यायची. बघू शकता किती मस्त अशी तरी आले. आता ह्याच्यावर कोथिंबीर घालून घेते. खूप छान लागते खायला. अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा. रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.